आपल्याला कोणी त्रास दिला की आपल्याला वाटतं त्याने जसं केलं तसंच त्याला उत्तर द्यावं, विषाला विषच मारतं असं आपण ऐकतो. पण तुम्हाला माहीत आहे का, शत्रूला कायमचं संपवण्याचा एक असा मार्ग आहे ज्यामध्ये रक्ताचा एक थेंबही सांडत नाही आणि तुमची हारही होत नाही. गौतम बुद्धाने एका अशा क्रूर राजाला शत्रूवर विजय मिळवण्याचे गुपित सांगितले आहे, ज्याने त्या राजाचे संपूर्ण आयुष्यच बदलून टाकले. चला पाहूया ती प्रेरणादायी कथा. प्राचीन काळी प्रसन्नजित नावाचा एक राजा होता, ज्याचे शेजारील राज्यांशी सतत युद्ध सुरू असे. त्याला वाटायचे की जोपर्यंत मी माझ्या शत्रूचा नाश करत नाही तोपर्यंत मी सुरक्षित नाही. तो सतत क्रोधात असे आणि त्याच्या मनात सुडाची भावना असे. एकदा राजा बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, बुद्ध, माझे शत्रू वाढतच आहेत. मी एकाला हरवतो की दुसरा उभा राहतो. मी त्यांना पूर्णपणे कसं नष्ट करू? त्यांना कायमची अद्दल कशी घडवू? बुद्ध शांतपणे म्हणाले, राजा, तू ज्यांना हरवतोस ते तुझे शत्रू नसून केवळ तुझी सावली आहेत. तू जोपर्यंत बाहेरच्या शत्रूला मारशील तोपर्यंत आतून नवीन शत्रू जन्माला येत राहतील. बुद्ध राजाला म्हणाले, राजन, या रेषेला हात न लावता ही रेषा लहान करून दाखव. राजा गोंधळला. त्याने खूप विचार केला, पण त्याला जमले नाही. शेवटी बुद्धांनी त्या रेषेच्या शेजारी एक मोठी रेघ ओढली. आता पहिली रेघ आपोआप लहान झाली. शत्रूचेही असेच असते. तू जोपर्यंत शत्रूचा द्वेष करशील तोपर्यंत तो तुझ्यापेक्षा मोठा होईल, कारण तू तुझी ऊर्जा त्याला हरवण्यात वाया घालवत आहेस. पण जर तू तुझे कर्तृत्व आणि तुझे चरित्र इतके मोठे केलेस की शत्रू तुझ्यासमोर फिका पडेल, तर तू त्याला न मारताही जिंकशील. शत्रूची सर्वात मोठी ताकद तुमचा राग असतो. जर तुम्ही शांत राहिलात तर त्याचा वार रिकामा जातो आणि तो स्वतःच थकून जातो. सूड घेतल्याने शत्रू संपत नाही, तर वैर्य वाढते. त्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. तुमचं यश हेच शत्रूसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. बुद्ध म्हणतात, द्वेषाने द्वेष कधीच संपत नाही, तो फक्त प्रेमाने संपतो. जेव्हा तुम्ही शत्रूला क्षमा करता तेव्हा तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातून कायमचे मुक्त करता. राजा प्रसन्नजितला त्या दिवशी समजले की खरा विजय तलवारीने नाही, तर स्वतःच्या मनावर ताबा मिळवून मिळवला जातो. शत्रूला हरवायचे असेल तर त्याला मारायची गरज नाही, तर स्वतःला इतकं श्रेष्ठ बनवायचं की तो तुमचा शत्रू राहण्याच्या लायकीचाही उरणार नाही. नमो बुद्धाय. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.